हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Hosting. Hostingचा मराठीत अर्थ आतिथ्य करणे, पाहुणचार करणे, यजमानपद स्वीकारणे किंवा मिळवणे होत आहे. Hostingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Which country is hosting the next Olympic Games? दुसरा वाक्य आहे, The museum is hosting an exhibition devoted to her work. तिसरा वाक्य आहे, The art center is hosting a folk festival this summer. चौथा वाक्य आहे, They are hosting a very special party. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.